प्रतिद्वारका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Kolhapur आतल्या या मंदिरात श्रीकृष्ण मूर्तीची पुनः प्राणप्रतिष्ठा. Kolhapur करवीर महात्म्य ग्रंथात द्वारकाभेट म्हणून उल्लेख असलेल्या Kolhapur आतील हुतात्मा पार्कमध्ये श्री द्वारकाधीश गोपाळकृष्ण आणि लिंगेश्वर महादेव मंदिराच्या संवर्धन कामानंतर नुकतीच मंदिरातील गोपाळकृष्ण मूर्तीची पुनः प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युट्यूबर ज्योती मल्होत्रांनी भारताशी गद्दारी केल्याची कबुली दिली आहे. होय, मीच भारताची संवेदनशील माहिती पुरवली आहे. मी ISI अधिकाऱ्यांच्या संपर्कात होते. पाकिस्तानमध्ये अली हसननं ISI अधिकाऱ्यांशी भेट घालून दिली होती. नंतर ISI agent शाकीरचा 923176250069 हा नंबर जट रंधावा या नावानं सेव्ह केला आणि त्याला देशातली माहिती पुरवली. तसेच व्हॉट्सअप, स्नॅपचॅट, टेलिग्राम या माध्यमांच्या आधारे देशातील माहितीची देवाणघेवाण त्याला केली. Kolhapur जिल्ह्याला मंगळवारी दुपारी 4:35च्या सुमारास वादळी पावसानं झोडपलं. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी झाडे कोसळली. यामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं नागरिकांचे हाल झाले. शिरोळ, हातकणंगले तालुक्यात रात्री उशिरापर्यंत पावसाची रिपरिप सुरू होती. पावसाच्या हजेरीमुळे सकाळपासून उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. हवेत गारवा निर्माण झाला. पावसात वादळी वाऱ्यामुळे Kolhapur शहरात 50हून अधिक झाडं कोसळली. आंबोली आजरा राष्ट्रीय महामार्गावर अज्ञात वाहनानं दिलेल्या धडकेत गवा ठार झालाय. ही घटना वेळवटी फाट्याजवळ आज पहाटे 4 वाजता घडली. हा गवा 2 वर्षाचा असल्याचं वनपाल BR Nikam यांनी सांगितलंय. पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास गवा वाहनाला धडकून रस्त्यातच पडल्याची माहिती विनायक पवार, राहणार मसोली, यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. त्यानुसार तातडीनं वनपाल BR Nikam, वनरक्षक SA टेके, वन्यप्राणी बचाव पथकातील रेस्क्यू टीम इथं दाखल झाली. सौ क्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.